बिहारचा निकाल महाराष्ट्रासाठी शुभसंकेत, मंत्री भरत गोगावलेंची प्रतिक्रिया. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळाले असून मोठा विजय प्राप्त झाला आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बिहारचा निकाल महाराष्ट्रासाठी शुभसंकेत असल्याचे यावेळी ते म्हणाले. विरोधकांचे मनसुबे उधळले आहेत असे भरत गोगावले यांनी यावेळी म्हटले असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या निकालाचा फायदा होईल असा विश्वास भरत गोगावले यांनी व्यक्त केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा करिश्मा असल्याची प्रतिक्रिया बिहार निकालावर गोगावले यांनी दिली आहे.
विरोधकांनी जे मनसुबे उधळण्यात आलेले आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा हा करिश्मा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं की जे सगळे पक्ष एकत्र येऊन ज्या इंडियाच्या विरोधात लढत होते त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि त्याची पुढची ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पुढच्या महाराष्ट्रातल्या ज्या काही निवडणुका आहेत त्यासाठी आम्हाला शुभसंकेत आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.